जावळी येथे श्रावणातील अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. हरिभक्त परायण गहिनीनाथ गोमधे महाराज यांच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता. औसा तालुक्यातील जावळी येथे सव्वीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. जावळी गाव हे सांप्रदायिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेलं गाव म्हणून जावळीची ओळख आहे. सात दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहात काकडा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा व अभ्यासू कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचं आयोजन सप्ताहात करण्यात आलं होतं. यावेळी जावळी गावात प्रति पंढरपूरप्रमाणे भाविकांची गर्दी पाहायला मिळाली व मोठ्या भक्तिभावाने महिला व पुरुष भाविकांनी सप्ताहात तल्लीन होऊन भगवंतांचे नामस्मरण केलं. यावेळी आपचुंदा येथील जय मल्हार साऊंड सर्व्हिसेस यांनी सुंदर अशी साऊंड सिस्टीम सेवा दिली. यावेळी जावळीच्या सरपंच सुरेखा मोहन यादव, तंटामुक्ती अध्यक्ष राजाभाऊ बोरफळे, चेअरमन काशीनाथ हेंबाडे, जीवन चिंचोले, विठ्ठल थोरात, तुळशीराम आळणे, अंकुश हेंबाडे, विनोद झिरमिरे, संतोष झिरमिरे, राजू मुगळे, विठ्ठल हेंबाडे, बजरंग मुळे, राजू ठमके, अमोल मुगळे, भास्कर मोरे, शिवाजी हेंबाडे, नागोराव मुळे, गोपाळ मुगळे, रमेश सुरवसे, शिवकुमार यादव, तुळशीराम आळणे, राजू मुगळे, अंकुश हेंबाडे, काशीनाथ हेंबाडे, उत्तम थोरात, भास्कर मुगळे, रामेश्वर मुळे, तानाजी सुरवसे, अंगद हेंबाडे, श्यामल मुळे, हनुमंत पांचाळ, अविनाश हेंबाडे, श्रीधर कुलकर्णी, माधव गुरुजी आपचुंदेकर, रमेश कर्नुरे, काका उतका, शिवाजी शिंदे, भरत महाराज, भागवत गोरे, प्रताप हंडे, उत्तम पवार, रमेश महाराज कन्हेरी, पकवास वादक साईनाथ शिराडोन, परमेश्वर कदिरे, बालाजी पवार, कोमल मुळे, कुमुदिनी कुलकर्णी, अलका बनसोडे, अजय यादव, पिराजी हंडे, राजाराम मुळे, विश्वंभर हेंबाडे, बबलू हेंबाडे, राजाराम मुळे, द्रौपदाबाई हेंबाडे, जयश्री यादव, अनुसया यादव सह जावळी व परिसरातील भाविकांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
जन्मजन्मी आम्ही याची भक्ती करत आलो, जन्मजन्मी आम्ही याची सेवा करत आलो, तेव्हा याचं फळ मिळालं. होय. एकाएकी फळ मिळत नाही दादा. परमार्थाचं सुख हे कसं आहे रे? सिंहाच्या पिल्याला वाघाच्या तर काय म्हणते? गुरुजी यांना एक आज ऑफर देतो, ज्यानं बी उत्तर सांगेल याच्यासाठी काय केलं आम्ही संसाराचा त्याग केला. श्रीधर महाराज, श्रीधर महाराज तुम्हाला क्विंटलचं पोत उचलते का? आलास का बाबा?
बाकीचा काला पात्रावरती दिला जाणार आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
म्हणे भोग.